मम्मी.
बोल रे.
काय बनवतेय?
आज बनते बिना हड्डीची मच्छी.
हो का?
हा.
म्हणजे?
बिना हड्डीची मच्छी बनते आज. कच्चा आलू तळीते, हे उकडून घेतले तर वरचं छिलके काढून घेतले तर हे असे तेलात तळून काढायचे.
हम्म.
असे दाबायचे, शिजलेले तर असे दाबायचे, मग कुरकुरीत होते. आणि असे तळून घ्यायचे सगळे आणि मग त्याला मसाला बिसाला लावून घ्यायचा परत. चांगले असतात कच्चा आलू खाल्लेले. आम्हाला माहित नव्हतं एकदा त्या साबळे मावशी आहेत आमच्या बाजूला होत्या तिकडं जुन्या घरी, त्यांनी आणून दिलते ना, तर आम्हाला वाटलं मच्छीचीच भाजी आहे काय की. मग त्यात मच्छीची नाही, कच्चे आलू आहेत. पथरीला किडनी स्टोनला चांगले असतात. मग बघा असे मस्त खरपूस लाल तळून घ्यायचे तव्यावर. कढईत पण तळू शकता, पण मी तव्यावर तळीले. भाकरी केलते ना, मग तवा गरम होता. पलटी करून घेतलं का मग परत तेला तेलाची धार सोडायची, परत लाल जरी भाजून घ्यायची खरपूस. वरून मीठ बीठ सोडायचं. मला आवडतं नाही, तुला आवडतं का घरी?
आवडतं पण ते लय आळस लागतं.
पवार कच्चा आलू आवडते का तुम्हाला?
सीता, झाली का काय भाजी?
ही काय बनवती आता?
बनवती बाई, छान छान बनव.
हा झालं, कच्चा आलू तळून घेतले तर लाल मिरची पावडर टाकते थोडी, हळद टाकते थोडी आणि गरम मसाला टाकते थोडासा. ठसका उठत नाही लगेच.
मिरची पावडर टाकले का ठसके उठत असेल लगेच.
बघा कशी मस्त कच्च्या आलूची भाजी झालेली आहे. इकडे शेपूची पण केली आहे, रात्रीची शेपूची आणि तांदळाच्या भाकरी येतात. चला आता जेवण घेतलं, जेवायचंय. परत नाही घेतलं वाटतं.
अलीकडे जा.
बोलताना द्या. तुम्ही झाले म्हातारे रिलून बसायला, मी थोडी म्हातारी झाले.
अलीकडे जा समजा.
मला नाही यायचं ऐकू. मला इथं बसायचं. हा, गेली लाईट. यार भाकर टाकली होती ना, जाऊ द्या वरडू द्या तुझा. घ्या.
चल बाहेर बाहेर खायला टाकत नाही आतमध्ये.
टाका तिथे चपाती टाकली, ते खात नाही आतमध्ये नुसतं वरडत. सांगा खाऊन कशी झाली तर लाईट गेली आता कॅमेऱ्यात दिसत का नाही का?
चालू आहे ना?
हा
या कच्चा आलू खायला जबरदस्त, एक नंबर.
कडक झाले मस्त.